कपिल लाइट दिए हुए सड़क निकल रहे वो रोल करना है नहीं तो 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 काय असं जो प्रसंगामध्ये सुनावणी तुमच्यापर्यंत काय म्हणाल त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिक मध्ये असलेला सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही तीन महिने हे सगळं सुरू ती मात्र आहे दुर्दैवा आपण ते तपास यंत्रण तो एक फरार आरोपी सापडत नाही आरोपीना मोबाईल सापडत नाही बाकीच्या काही गोष्टी तत्पर असतो परंतु वयाच्या बद्दल जाणून बघूनच असं केलं जातं का शंका हि आणि शंका कुठे पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्याला आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरी एकही आमची आरोपी नाही दुसऱ्याच एखादं जर मॅटर असतं तर आत्तापर्यंत ती साधी मदत जरी केली एखादा ऍक्सिडंट झाला आणि त्याच्या जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमुक कुठा म्हणून त्याला उतरी गेला सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय लिहिली तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर पण खंडणी मागणाऱ्या आरोपी राहून गाड्या दिल्या घर दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकट वाटत पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होती पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस शंभर दीडशे जण हे सहा लोक होते ते बाप केले एवढे एरे जनता नाही मेरिकांना सगळं कळत पण आता सुनावणी सुरू झाली हाशी मात्र शंभर सगळ्याला होणार म्हणजे होणार काल खोक्याला प्रयागराज मधून पकडलं याला काही पकडू शकलो नाही दुसरीकडे प्रचंड कोरोडकर सुद्धा खऱ्या अजून ते कोर्ट कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा कि समजू हे सापडत नाही बाकीचे सापडले जाते सापडत म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून सरकार कसे भ्रष्टाचाराचे पार्टनर करणार आहे पार्टनरशिप कर। हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतील म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय देशमुखचा साडू खिणकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला त्याला आता संतुष्टोष्ट शरण आलेला काय हे काय बोल का मला त्रास वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की ते असं दिसतंय परवापासून ते महा मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त समजाच बाहेरच्या मॅट्रो लक्षात शंभर टक्के हेच काही काढायला कोणाच अर असं एक माणूस आपण म्हणतो कोणाचं काही काहीतरी झालं नाही हे खेळ खेळालेत बटे खेळण्यासारखा तुम्ही समर्थन करता महाराणीचं अरे मी तसं नाही म्हणलो मी आता कोण करीन होय यांनी सुरू केलेत म्हणजे लक्ष हातायचं महाराजांचं लक्ष हातायचं अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भयाच्या प्रकरणापासून लक्ष हातवायचंय म्हणून हे एकमेकांच्या कार्यकर्त्याचं काढायचं जात आहे राजकीय डाव घेऊन याला आता आपण ते काढित आहे ते काढली काढले त्यांच्या कार्यकर्त्याची हे मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून सुद्धा आता ते संतोष भाज्याचं मॅटरचं लक्ष ते खोट मारू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही करे आणि आपण कॉल सगळे टाकले तरी आपल्याला कळतच नाही आपल्याला काय होतं बघा मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होणार राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या अडचणी आहे मग घे नंतर एखादा कदमॅटा दाबायसाठी असं सुद्धा शाळा आतून खेळू शकते तो मला हो दाखव मी तो दाखवतो एक म्हणजे आता हे दाखवता सुरू झाले आहेत आता त्याने ते दाखवायचं आता हे दाखवी ना दादा तुम्हाला थोडेच दिवसात आहे आता हे तेन्स सांगायला सुरू करतो म्हणजे हे खेळ आले पण काय उद्देश आहे की दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षा पूर्वीच्या जो बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडण झाले मारामार झाली त्यांच्यात काय झालं तेख में तेख में तेख ते एकमेकाला बोलत आहेत ते एकमेकांविरोधात तक्रारी पण तर ते व्हिडिओ काढून आता राजकारण साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकार आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी जॉब मध्ये येणार आणखी सहा सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे एक डाव खेळले येतो वाटतं आतून आतून एकाच मी सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत हे थिएमॅट्राचे संतोष बॅशा यांनी पद्धश लावलेली सगळ्यांनी म्हटलं सगळ्यांनी म्हणून आता काय काहीतरी पाहिजे रडायला म्हणतो हल्ल्यासारखं करण्यासारखं करतो आता हे करणार ते का आणणार म्हणलं त्यां हे जे सी मी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं चौर यांना पार्टी भारत जेला सडू द्या सडवायला पण हे आमच्या प्रकरणचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता जो न्याय इतर महाराणीला मिळाला पाहिजे तोच या मिळाला पाहिजे पाहिजे म्हणून हरसुला यांना पण उद्देशातून हा मला विचित्र दिसतो हातून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्ते काढणार आता काही दिवस आता जकारे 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 ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं हे तुम्हाला झोपले होते का इथून अगं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय करायचे मी तुम्हाला आता नेमकं कस काय एवढाच प्रश्न समर्थन नाही आता नेमकं कस काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष या कधीच मी चांगलं मला चांगलं वाटत कस काय हे पहा हे आमची गोळी बागळी खेडती भावना आताच काही दोन माग नव्हते माहित हे शंभर टक्के संतोष भायाचा प्रकरणाचं पद्धतशीर विल्हेवाट लावली त्यांनी काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमी करायची ठरवून इंटरव्यू द्यायचे असे प्रकार सुरू झाले असं कळत नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काही मी मी मीडियाला तर नाव पाहत नाही आज ज्ञान पाहिलं लोक मावतायत नाही नाही लोकांना जाऊ दे लोक म्हणजे कुळीत असं पण मी जे खरं आहे खरं आहे ते सांगतो यांनाच नाही कळ दिसतात एका एकामेकांना काढायला लागले जातात गोर गरीबाच्या सामान्यच मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं ते बघा पुन्हा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादात लागून आमच्या सारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहील एखादा सामाजिक प्रश्न उचालला की हे ढवळायचं हे त्याचं काढायचं ते त्याचं काढायचं अनुभवला गेलं की मग समजा पुन्हा मनात समर्थन करता का म्हणजे हे हे चांगलं नाहीयेच आता संतोष काही प्रकरण सांगायचं त्या हे बाबू घुसली लोक हेच बघायचं नुसतं संतोष भायचं झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेच काय ते वरी त्याच काय सोमनाथ सूर्यवंशीच काय आता ते नेच तुरूच आम्ही नुसतं हेच अहो अहो ते सापडणार काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का ना तक्रार गए, बोला बोली आता काय काय साध चालतो चालता मी काय झाले मग ते मी दाखवायला सुरुच करणार आता म्हणजे हे आता नका कधी आता असे चित्र आहे आता ते यांचं काढत त्यांचं काढलं लगेच ते दुसरी पुढे उठणार यांचं काढणार आणि यांना सगळ्यांना धरा यांना काय करा येगळे हा जेल त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे उशी येऊ शक सुद्धा असं वरून छाताचं आणि कायमचं कोणून टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर सासन ना हे संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तुमच्यासारख्या महापाकडे दुसरे आणते असं तुम्हाला वाटतं कोण असत हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हटलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर चटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दा मुद्दे समोर आलेले ते मुद्दा म्हणून केलं जात आहे का काय तुमचं काय लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की असे लोक जाणून बसून काय विषय काढते भाईचं प्रकरण आता सोमनाथ कोसरवशी जर आता शेतकऱ्यांचा पाठीमाग राहते लाडक्या अभिनीचा पाठीमाग राहत आहे जे जे मोठ मोठ्याले प्रकरण आहेत ना जाणून बसून पाठीमागे राहते त्यावरंग्यान फावरमध्ये आमचं कसा लाल तर गाडी इकडं तिकडं ती मारायचं ना हंड्रेड लोकांच्या कुठलं धरून तर आता काढते हे काढायचे काढाणं काढायचं कसं कसा जायचं काढायचे उगा नुसते लोकांना नाजी लागेल निवडून येणार दर वेळेस लोकसभेला कुणीतरी विधानसभेने कुणी आता याच सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद सापडून आणला मध्येच परत आ, हला झटका आला नाही ते काय सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन खडून काढलं जाते काय झटकन ना हवामध्ये काय हे जेव्हाचं बकऱ्याचं मटन असतं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हालाच हे घेऊन मला घेऊन दायचं असतं नाही तर तुमच्या मित्राने कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून झाडला आहे ते जर विद्वान म्हणून असते ते सगळ्या अवघड असते ते धर असले तर असलेच नाव देणार ते कुठं कुठा कुठे लाभं असले नाव देत असते ते त्यानंतर आता स्वामी प्रसिद्ध करायचं असतं पाठेल तर तुम्ही मात्र फोकस आहे लोकांचं लक्ष आहे त्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय बंगले मी आज सांगितलं ना सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय काशीच विल्हेवाट लागतील मी आज शब्दाने वापरतो त्या दिवशी हे प्रकरण आहे एक महिन्यापूर्वी काळचे मी सांगतो की विल्हेवाट म्हणजे रोज एक पणान लावते जी एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी ही काम मकाची काळी करा मला चांगले दोन चार महिने कारण लग्न होईल सांगतो दिल्लीची कोणाचं कोणाचं पुढं जर काहीतरी झालेलं ते काढ लावलं त्याचं काढलं गेलं लावलं हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे बी काढी ये येऊन सोडायला माझ्या म्हणून लोकांनी सावध होणं लई गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरीबांनी एकजूट एका बाजूनच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देतो तुम्ही टेन्शन घेऊ नका मला सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका उदशी सुद्धा ते बाजू लावून देत नाही मग काय एवढे इकडे आणि ते राजकारणी आता आपण पुढे त्यांचा प्रश्न उत्तरही नाही त्यांना त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही त्यांच्या कुणी सापडू ते धरायचे जाऊन द्यायचे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपल्या वाटायचं एखाद्या याचा प्रश्न विचारणार एखादा मॅटर किचकट असत जाऊन तेव्हा अरे हे रोजच काय झाले आणि आम्ही इकडच घेतो मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सोरी योजीचा संतोष भाई सोनम उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तेव्हा तिथून त्याला भडवा लागला नाही तिकडे घ्यायचं नाही नुसतं बागायचं फक्त आणि आपलं भाईचं प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्याला टाकून राहायचं इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठीने सगळं ते ठेवायचं आपल्या प्रकरणावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सर चालवायला आता एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष भयासारख्या ताकते असं एक बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव भांडवलं आहे त्यांचं म्हणणं की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा तो पोलीस म्हणून लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचललं गेलं धनंजय मुंडे त्या टोळीन नाव आडनाव लोकांना बदलायची आहे इथे माझं बदल्याची वेळ नोटीस याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं नाही आडनाव बदलायची वेळ आहे बदलला नाही आडनाव काढून टाकलं पोलिसांनी फक्त नावानुसार ओळखलं बदलत म्हणजे शेवटी काय शेवटी त्याचा अर्थ तोच होतो तुम्ही पाहिजे ते क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झाकून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागले मला पाहिजे पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं सा काम धनंजय मुंड्यांनी त्याच्या टोळी केलं आता येऊनच नव्हतं नाव नव्हते का हे संतोष व्हायचं प्रकरण झाल्यापासूनच झाले कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जाती वाद करते प्युअर आणि किचकट जाती वाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी झाले कळ्यात पुरं येत काही कार्यकर्ते येत ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट आणणार मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्यात चालविणार अशा आडव्या फिड्या ना आणि ते दोघा के करणार के केस शहर आणि लोकांना घालण्याशिवाय दारू प्यानार सार्वजनिक खेकडीशाला देणार गावात चव्हाटवर शिवाय देणार हॉटेल पुढे शाळेत ही त्यांची पद्धत शाळेत शाळेत केलं की वाईट फायदा ना। नाही वाईट वाईट चांगला अजिबात चांगला सामाजिक होणार आता आठ आठ न मिटलेल्या मदत झाले होते माणस मिटा ही कोणती पद्धती तुम्हाला नीट वागावं लागेल तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागेल तुम्ही जातीवाद इतका करता तुमचे माणसं निवडून आले का मग ते चांगले तुमचे पडी लगेच वाईट ज्यात तुम्ही आरक्षण घेत होता तुम्हाला गोड लागतं दुसऱ्याने उरतात मोर्चे काढायचे म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा पैते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जाती तुम्ही करणार लोटणार आमच्या म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावं लागेल पडत असतो येत असतो हे बदल तुम्हाला करावं लागेल तुमचं हातात चुकले आहे तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायची रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार कारण तुम्हीच करता मग लोक सावधी त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपल्या एका बाजूला राहा माझं ठासून आणि ठाम करीत राज्यातल्या मराठ्यांना सांगणंय की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर झेडवायचं असलं तर आपल्या बाजूने मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने वारात जायचं हे नेता आले काय गेले काय किती प्रकरण निघले काय झाले काय त्यांना बघून घेतली आपल्या एका बाजूला राहा जातीवादी पोलिस आहे त्याच्यावर जर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं शिंगण ठेवल्यामुळं त्या अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला हे बघा हे व्हायलाच ना कोणाचं आड नाव मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चाललं लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालल्या धनंजय टोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बे तुम्ही ती कधी टाकली हे जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ दिसत की आडनाव लपवून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा सरकार हातभाऊ झालेले बिलमध्ये सरकारला काहीच करता येत नाही सरकार याच्यामध्ये अपयश द्या हे हातभाल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद जनजी मुंडाचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचा आडनाव काढा तर त्याला जेलात नाही टाकणार गोरगरीब नेऊन टाकणार स्वतःच बाहेरचे आरोपी नाही पकडे नाही सूर्यवंशीच्या नाही पगडे नाही कम्मा सूर्यवंशी यांना तो जातीवा यां ठेवायचा जाणून बसून सरकारला म्हणजे हमेशा धुसफुस राहिली पाहिजे मग जर जा मुले वाचतोय त्याचे शंभर दिवशी सहा रुपये होणारे वाचते तुर। गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करताय त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे ते असले चालेल कशा यामध्ये टाका ना आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे त्याच्या फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच जरा सांगा ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनाव मिटू शकत नाहीत कोणाची आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनाव मिटून असा जातीवाद कमी करायचा प्रयत्न करत असतात तर हे तुमचं साप चुक तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला त्याला एकच आहे धनजय मुंडे असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण की टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसांसह तुम्ही ह्याशी आडनाव बदलू नका कोणाचे आडनाव काढून टाकलेली जातीवाद वाढणारे कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार सरकारच जबाबदार दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी पूर्ण करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांनाच संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सरपी करावा लागेल असं आड नावाने जातीवाद कमी काढले कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका म्हणून साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीचे सहा आरोपी आणि त्यांना दन मध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक निष्ठ पाय आहे बोलू द्या बोलू द्या बोलू द्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार लागार करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं राजकीय आणि सातारा संस्थाना बॉम्बे गवर्नमेंटनं तातडीनं त्याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा येतो मला वारंवार विनंती करतो अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणार आहे मराठा समाजाच्या सात करोड मराठी शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही आणि आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्या मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिले झाले ते किती दिल्या कक्ष कुठं कुठं वारायचे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ शोभत दिलंय का मुली लिपी अभ्यासन तर अजिबात नाही हे ताकदीनं काम करावं विशेष आंतरवादी सह राज्यातल्या सगळ्या मागे घ्यायचा आपण कबूल केलेले ते आता आणखी काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री प्रमोद साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यासाठी म्हणजे सगळे सोयीची अंमलबजावणी त्र्याऐंशी क्रमांकाला त्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा शब्द वापरलेला त्यामुळे त्या चार ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आहे विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्या विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेट आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदार आणि मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री बोल ले ले। ले ले। ले ले। जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं नाही मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजगेअर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याच्या अंमलबाजीने झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठीचा तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं मोठं करण्यासाठी करण्यासाठी आम्ही केली पण आमचे तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅजेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही आता म्हटलंय की मुद्दा लावून घडत नाही मात्र दुसरीकडे आमदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी त्यांनी पैशांचा व्यवहार सुरू आहे म्हणजे मुद्दे लावण्यासाठी उचलण्यासाठी माझं मला ते आपलं माहिती नाही त्यांचं काय पण पुर तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचे गॅस जे आहे सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच गॅस जे महाराष्ट्रातल्या आंतरवादी सह सरसकट शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ते तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धावून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्या तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणारे लोक बोर तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढीला आमच्या लेकराला आरक्षण लागतंय अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारणार याच्यावर फासून तुमच्या मागे मराठी लागणार मुद्दा okay. घेऊन अंबल गजविण्यासाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद बंद करू तो दादा मेरा पो मुण करतो तू पाहिजे लिहू आता माहिती ना, मैं सो ना।